हालेलुया. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्ही उपवास काळामध्ये आहो आणि उपवास काळामध्ये आम्ही उपवास करतो आणि उपवास करून आम्ही देवाची भक्ती करतो. प्रभूच्या भक्तीमध्ये हे 40 दिवस आम्ही घालवतो आणि ह्या 40 दिवसामध्ये आम्ही मांस, मच्छी, मटन, अंडे खात नाही. प्रिय बंधू आणि भगिनीनो, काही काही लोकांचं म्हणणं आहे, का बरं आपण मांस, मच्छी, मटन खात नाही? प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्ही उपवास काळ म्हणजे आम्ही दुःखाचा काळ म्हणून आम्ही साजरा करतो. दुःख आम्ही अनुभवास प्रयत्न करतो. दुःख, दुःख. प्रिय बंधू आणि भगिनीनो, ह्या दुःखाच्या काळामध्ये आम्हाला प्रभूच्या जवळ जाण्यासाठी पश्चाताप करणे, उपवास करणे, पाप सोडून देणे ह्या गोष्टी आम्हाला शिकवल्या जातात. आणि म्हणून आम्ही ह्या दुःखाच्या काळामध्ये दुःख व्यक्त करतो की आम्ही पाप केलेलं आहे, आम्ही पाप करून देवापासून दूर गेलेल्याचं आम्हाला एक दुःख होते. आणि दुसरं दुःखाचं एक कारण म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त ह्या दुःखामध्ये आहे त्याची आम्ही आठवण करतो. प्रभू येशू ख्रिस्ताला फार दुःख झालं त्याची आम्ही आठवण करतो. प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्यासाठी दुःख भोगलं, त्यांनी क्रुसावर आपला प्राण अर्पला. प्रिय बंधू आणि भगिनीनो, येशूला शिक्षा झाली कशाची? की येशूने सत्य सांगितलं. येशूने म्हटलं की मी देवाचा पुत्र आहे आणि मी स्वर्गराज्याचे शिक्षण देतो आणि म्हणून पश्चाताप करा आणि मागे वळा, देवाकडे वळा, वाईट सोडून द्या. हा प्रभूचा संदेश होता. परंतु यहुदी लोकांना, शास्त्री लोकांना हे जमलं नाही. मग त्यांनी काय केलं? येशूला मरणदंड घोषित केले आणि मरणदंड घोषित केल्यानंतर त्याचा पिलाताच्या समोर त्याचा न्यायनिवाडा झाला आणि त्या ठिकाणी त्याला पिलाताने फटके मारून सोडून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्याला फटके मारायला पहिलं त्यांना पाठवले. फटके मारत असताना प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही पाहतो, आम्ही काही व्हिडिओमध्ये वगैरे आम्ही पाहिलेलं आहे. येशूला त्याच्या दोन हाताला बांधून, मोठ्या मोठ्या साखळ्याने बांधून आणि त्याला गुडघे टेकवून त्याला मारत होते. प्रिय बंधू आणि भगिनीनो, एवढं दुःख त्याला झालं, एवढं दुःख झालं त्याला. त्याच्या शरीरावर असा कोणतीही जागा नव्हती की जिथं घाव नाही झाला त्याला. त्याच्या शरीरातून मांस लोंबत असलेलं दिसलं. एवढा महान, एवढा मोठा त्याला, एवढी मोठी इजा त्याला झाली, दुःख झालं. त्याचं प्रत्येक चापकाच्या फटक्याने त्याचं शरीर थरथर कापत होतं, उसळत होता तो. त्या जागी रक्ताचा लोट आम्हाला पाहायला दिसते. एवढं दुःख त्याला झालं प्रभू, प्रिय बंधू आणि भगिनीनो. त्याच्यानंतर तेवढ्यामध्ये संपलं नाही, तर त्याला क्रुसाच्या वाटेला जाताना आम्ही पाहतो, त्यांनी त्याच्या खांद्यावर क्रूस दिला, त्याला ढकलत होते, मारत होते, तो पडला, त्याला तो अशक्त झाला. शेवट त्याला डोंगरावर, कालवरी डोंगरावर त्याला क्रूसावर टांगले. प्रिय बंधू आणि भगिनीनो, इथं क्रूस, इथं म्हणजे इथं खिळे मारले, इथं खिळे मारले त्याला. आणि खिळे मारल्यानंतर त्याला असंच जिवंत लटकवले या खिळ्याच्या या भारावर त्याला क्रुसावर लटकवले. 3 तास तो क्रुसावर होता. प्रिय बंधू आणि भगिनीनो, एवढं दुःख त्यांनी आमच्या मानवजातीच्या पापाच्या तारणासाठी त्याने सहन केले. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनीनो, हे दुःख आम्ही अनुभव करताना, हे दुःख अनुभव करताना ह्या 40 दिवसाच्या या उपवास काळामध्ये आम्ही दुःख अनुभव करतो. मी म्हणतो प्रिय बंधू आणि भगिनीनो, ज्या व्यक्तीला याचा थोडासा अनुभव आहे किंवा त्याला दुःख होते, तो असा विचारच करणार नाही की आम्ही मांस खावं किंवा नाही खावं. प्रिय बंधू आणि भगिनीनो, हा एक भक्तीचा भाग आहे, भक्तीचा भाग आहे. आणि या भक्तीच्या भागामध्ये आम्हाला जेवढं त्याग करता येईल तेवढं त्याग करून प्रार्थना करायची गरज आहे. जेवढं त्याग आम्ही करतो, त्यागाने तेवढा त्याग करण्याची गरज आहे. तर मग हे मांस, मच्छी, मटण हे जे आहे आनंदाचं भोजन आहे, आनंद उत्सव करण्याचं एक स्वादिष्ट भोजन आहे. आम्ही मांस, मच्छी, मटण कधी खातो? गरीब लोकांमध्ये आणि श्रीमंत लोकांमध्ये फरक आहे. श्रीमंत लोकांमध्ये तर नेहमी मांस, मच्छी, मटण आहे, परंतु गरीब लोकांना कधी कधीच मांस मच्छी मटण भेटते आणि तेही जेव्हा आम्ही काहीतरी उत्सव करतो किंवा आमच्या घरी पाहुणे येतात किंवा आम्हाला काहीतरी विशेष घरचं एक महत्त्व आहे, तेव्हा ते लोक मांस मच्छी मटण खातात. तर अशा प्रकारे सांगण्याचा अर्थ असा, मांस मच्छी मटण जे आहे हे एक आनंद उत्सवाचं भोजन आहे, एक स्वादिष्ट भोजन आहे. आणि म्हणून जेव्हा आम्ही उपवास काळामध्ये येशूच्या दुःखाची आठवण करतो तेव्हा आपोआप खरोखर जर आम्हाला दुःख होत असेल, खरोखर जर आम्हाला दुःख होत असेल तर आम्ही हे मांस मच्छी मटण खाऊ नये. आणि उपवास करताना किंवा उपवास काळामध्ये आम्ही काय करतो, काही काही त्याग करतो. आम्ही कशा प्रकारे उपवास करतो? कोणी कोणी 40 दिवस उपवास करतात. 40 दिवस सर्वांना जमत नाही. मग काय करायचं? सर्वांच्या 40 दिवस माझ्याच्यानं जमत नाही, मग मी फक्त शुक्रवार शुक्रवार उपवास करतो. त्याच्यानंतर काही काही लोकांना शुक्रवार शुक्रवार सुद्धा जमत नाही. मग काही काही लोक काय करतात, दर दिवस फक्त एकच भोजन घेऊन किंवा फक्त काहीतरी आहार घेऊन फक्त मॅनेज करण्याला, जे काही ज्याची गरज नाही किंवा एक्स्ट्रा आहे, जे नाही घेतलं तरी चालते, अशा गोष्टी त्याग करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे काही ना काहीतरी त्याग, काही ना काहीतरी त्याग करणे, देवासाठी त्याग करणे. आणि उपवास करणे म्हणजे फक्त उपवासीच राहणे नाही, तर त्या त्यागातून जेव्हा मी काहीतरी त्याग करतो, माझ्या जेवणातून काहीतरी वाचवतो, त्या बचतीतून मला दुसऱ्या लोकांना मदत करता येते, कोणाला तरी मदत करता येते माझ्या त्या उपवासातून जे काही मी वाचवू शकतो ते. म्हणून ह्या उद्देशाने जेव्हा आम्ही उपवास करतो तेव्हा आम्ही पुष्कळसे आमचा खर्च वाचवू शकतो. आम्ही मांस मच्छी मटण मधला जो खर्च आहे तो वाचवू शकतो, किंवा आम्ही आमच्या जेवणाचा जो खर्च आहे तो वाचवू शकतो, आणि आम्ही त्याच्यापैकी पुन्हा काही आपल्याला करता येईल ते वाचवू शकतो आणि गरिबाला आपण मदत करू शकतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमच्या मनामध्ये हा उपवासाचा भाव जेव्हा येतो तेव्हा त्यागाची भावना जरूर येते. आणि उपवास करतो तेव्हा आम्ही काय करतो? आम्ही येशूच्या दुःखाची आठवण करतो. आणि येशूला का म्हणून दुःख झालं? त्यांनी या जगामध्ये येऊन गरीब लोकांची सेवा केली, त्यांनी देवाचा मार्ग सांगितला, त्यांनी गरिबावर प्रेम केलं आणि त्याच्यामुळे त्याला दुःख आलं. आणि म्हणून त्याची आठवण करत असताना आम्ही सुद्धा उपवास करताना आम्ही सुद्धा या गरीब लोकांची आठवण केलं पाहिजे. आणि ज्याला काही सहारा नाही आहे, ज्यांना काही आधार नाही आहे, त्यांना माझ्या मिळकतीतून किंवा माझ्या अन्नातून काहीतरी मदत करावं, ह्यासाठी आपण प्रयत्न करतो. तेव्हा मग जेवढा आपल्याला वाचवता येईल तेवढा आपण वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, मांस, मच्छी, मटण हे खाणे पाप तर नाही, परंतु एक आमच्या त्यागाचा भाग आहे. एक सिंपल साधं भोजन घेण्याची एक पद्धत आहे, अशासाठी की ज्याद्वारे आम्ही प्रभूला प्रसन्न करू, ज्याद्वारे आम्ही जास्तीत जास्त प्रार्थनामध्ये वेळ घालवू, ज्याद्वारे आम्ही स्वतःला विनम्र करू आणि ज्याद्वारे आम्ही स्वतः विनम्र होऊन जास्तीत जास्त प्रार्थना करू. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, मांस, मच्छी, मटण हे खाणे हे हर्षोल्लासाचं भोजन आहे. म्हणून ह्या काळामध्ये आम्ही खाऊ नये आणि नाही खाणं योग्य आहे आणि त्याद्वारे आम्ही आमचा विश्वास व्यक्त करतो. काही काही लोकांचं असं म्हणणं आहे, उपवास काळ असला तरी प्रभू आमच्यासोबत असल्यामुळं आम्ही सर्वदा उल्हास करावं, आनंद करावं, मांस, मच्छी, मटण खावं, काही हरकत नाही प्रभूला. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ते आपापल्या विश्वासावर अवलंबून आहे, आपापल्या विश्वासावर अवलंबून आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, काही काही लोक फक्त उपवास काळामध्येच नाही तर संपूर्ण वर्षभर शुक्रवारी शुक्रवारी उपवास करतात आणि शुक्रवारी मांस, मच्छी, मटण खात नाही. आणि आम्ही ख्रिस्ती या नात्याने आम्हाला ख्रिस्ताशी एक नातं आहे. फक्त उपवास काळामध्येच नाही तर आम्ही संपूर्ण जीवनभर आम्ही भक्ती करतो. फक्त उपवास काळातच भक्ती करतो असं नाही, संपूर्ण जीवनभर आम्ही भक्ती करतो आणि संपूर्ण जीवनभर आम्ही प्रभूच्या दुःखाची आठवण करतो. म्हणून प्रत्येक शुक्रवारी उपवास करतात लोक आणि प्रत्येक शुक्रवारी मांस, मच्छी, मटण खात नाही. आणि हे एक आम्हाला परंपरा पहिल्यापासून सांगून ठेवण्यात आलेली आहे. आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला शिक्षण मिळालं आणि विश्वास कसं करावं आणि विश्वासामध्ये कसं वाढावं आणि भक्तीमध्ये यावं आणि शुक्रवारच्या दिवशी उपवास करावं, शुक्रवारच्या दिवशी जास्तीत जास्त प्रार्थना करावं, येशूच्या दुःखाविषयी आपण आठवण करावं. हे एक प्रथा आहे, परंपरा आहे, विश्वासाचा भाग आहे आणि पुष्कळ लोक ते करतात. मला सुद्धा लहानपणापासून ते मिळालेलं आहे आणि म्हणून मी ते टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला जे संस्कार म्हणा किंवा जे रिवाज मिळालेला आहे, जी परंपरा मिळालेली आहे, ती परंपरा जेव्हा पहिल्याच्या लोकांनी किती मेहनत करून, उपवास करून विश्वासामध्ये वाढले, ती परंपरा आम्ही ह्या नवीन पिढीला कशी दाखवू शकतो, कशी दाखवू शकतो? ह्या नवीन पिढीला ते त्या आमच्या पूर्वजांनी केलेले मेहनत किंवा त्रास आपण नवीन पिढीपर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर कसं पोहोचवणार आम्ही? म्हणजे त्याच्यापासून जे मी शिकलो ते मी माझ्या जीवनामध्ये अनुभव करून किंवा त्याला आत्मसात करून त्याच्यामध्ये विश्वास ठेवून मी जेव्हा ते माझ्या जीवनामध्ये आत्मसात करतो तेव्हा मी नवीन पिढीला ते आमचा रिवाज देऊ शकतो. ख्रिस्ती धर्मामध्ये शुक्रवारचा दिवस हा दुःखाचा दिवस आहे, कारण त्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी प्राण दिला आणि म्हणून त्याच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी होतो. म्हणून शुक्रवारच्या दिवशी आम्ही उपवास ठेवतो आणि प्रार्थना करतो आणि मांस मच्छी मटण खात नाही. अशा प्रकारे आम्हाला ते ट्रेडिशन, ते आम्हाला मिळालेलं ते संस्कृती किंवा तो विश्वास आपण अनुभव करून दुसऱ्या पिढीला द्यावं. प्रिय बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला सांगतो, आम्ही लहानपणापासून पाहत आलो की आमच्या लहानपणी कमीत कमी 30-35 वर्षाच्या पूर्वी एक शुक्रवार म्हटलं तर एक भक्तीचा दिवस आणि त्या दिवशी उपवास करणे आणि मांस मच्छी मटण न खाणे हे लहानपणी आम्ही अनुभवलो आणि फादर सिस्टर आणि बुजुर्ग लोकसुद्धा ते करत होते. परंतु आजकाल आम्हाला त्याचं महत्त्व दिसत नाही. पुष्कळ लोकांनी त्याच्यामध्ये लक्ष घालवलं नाही. याचं कारण काय आहे? कोणीतरी म्हणजे आमच्या पिढीने त्याला आपल्या जीवनामध्ये आत्मसात केलं नाही आणि असा काय होते काय होते असं म्हणत ते समोर एक साधं जीवन जगत आले. आणि प्रिय बंधू आणि भगिनींनो, जर असं झालं तर जे सुरुवातीची जी आमची शिकवण आहे ती काहीच टिकून राहणार नाही. एका कुटुंबामध्ये एक प्रार्थना होती आणि शुक्रवारच्या दिवशी एक प्रार्थना होती आणि नेहमी प्रार्थने ज्या दिवशी घरी प्रार्थना राहते तेव्हा भोजन प्रार्थनाला आलेल्या लोकांना भोजन देतात दुसऱ्या दिवशी प्रार्थना असताना. आणि जेव्हा शुक्रवारचा जेव्हा दिवस आहे तेव्हा मांस मच्छी मटण वगैरे खात नाही. एकदा शुक्रवारचा दिवस होता आणि शुक्रवारच्या दिवशी तिथं त्यांनी चिकन नाही बनवली. आणि प्रिय बंधू आणि भगिनींनो, काही लोकांनी असं मत व्यक्त केलं, आज चिकन नाही बनवलं, आज चिकन नाही बनवलं. आणि त्याच्यापैकी एकाने एका चांगल्या व्यक्तीने म्हटलं, आज शुक्रवार आहे म्हणून चिकन नाही बनवलं. आणि दुसऱ्या एका व्यक्तीने म्हटलं, हा शुक्रवार आला तर काय झालं, आम्ही प्रार्थना केलं ना, प्रार्थनेच्या दिवशी काही चालते. अशा प्रकारे प्रिय बंधू आणि भगिनींनो, दोघांचंही आपापला विश्वास त्यांनी दोघांनी प्रकट केला. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला विश्वास ठेवायचा, आम्हाला शिकायचं आहे की आम्ही कोणत्या प्रकारे विश्वास ठेवतो आणि कोणत्या प्रकारे या पिढीला विश्वास देतो आणि हे आपले संस्कृती आहे किंवा आमचे जे ट्रेडिशन आहे ते कसं आम्ही चालवतो ते आमच्यावर अवलंबून आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही जर आमची शिकवण आम्ही तत्परतेने, नियमाने, काळजीपूर्वक दुःख सहन करून आपण अनुभव घेतला नाही आणि आम्ही त्याच्यामध्ये वावरलो नाही आणि त्या प्रकारे विश्वास केला नाही, तर पुढच्या पिढीला आम्हाला असं ठोस असं सांगण्यासाठी काही राहणार नाही की उपवास करायचं, मांस मच्छी मटण नाही खायचं आणि देवाच्या भक्तीमध्ये जायचं, नाही तर मग शिक्षण देण्यासाठी काही राहणार नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे आमचं एक ट्रेडिशन आहे किंवा ख्रिस्ती लोकांचं एक विश्वास आहे, ख्रिस्ती लोकांचा एक परंपरा आहे की आम्ही शुक्रवारच्या दिवशी मांस मच्छी मटण खाऊ नये, उपवासाच्या दिवशी मांस मच्छी मटण खाऊ नये आणि उपवास काळामध्ये मांस मच्छी मटण खाऊ नये. याच्यामध्ये गुन्हा म्हणून नाही, परंतु हा एक भक्तीचा भाग आहे. ज्याप्रमाणे आम्ही उपवास करतो, येशूला उपवास करून प्रार्थना करायची गरज नव्हती, परंतु त्याने उपवास करून प्रार्थना केला. कारण काय? शक्ती मिळण्यासाठी, विनम्र होण्यासाठी. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा उपवास करून मांस मच्छी मटण न खाऊन जेव्हा आम्ही नम्रतेने विनम्रतेने आम्ही प्रार्थना करतो, त्याग करून प्रार्थना करतो, त्या प्रार्थनेला म्हणजे महत्त्व आहे आणि त्यामध्ये शक्ती आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आमच्या पुढच्या पिढीला एक चांगलं उदाहरण देतो. पुढच्या पिढीला आम्ही उदाहरण देतो की आम्ही अशा प्रकारे रिवाज चालवायचा आणि अशा प्रकारे विश्वासामध्ये आणायचं. आणि जर आम्ही ते नाही केलं आणि ते सोडून दिलं तर आम्हाला जे मिळालेले शिक्षण व्यर्थ जाईल. ज्या गुरुजनांनी आम्हाला शिकवलं त्याचं काही महत्त्व राहणार नाही आणि आम्ही समोर या पिढीला काही महत्त्व देणार नाही आणि ह्या पिढीला आम्ही काही शिक्षण देणार नाही आणि त्या शिक्षणामध्ये महत्त्व नाही. आम्ही केलं पाहिजे, आमच्या विश्वासावर आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही कधी कधी असंच म्हणतो, माझ्याच्यानं जमत नाही. नाही, तसं नाही. आम्हाला देणारा देव आहे, आम्हाला शक्ती देणारा देव आहे, आम्हाला सामर्थ्य देणारा देव आहे. देव सर्व काय करते, देव आम्हाला आशीर्वाद देते, शक्ती देते, आमच्यानं सर्व काही जमते. परंतु आमचं मन तयार झालं पाहिजे, आमचं मन तयार झालं पाहिजे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, काही काही लोक 40 दिवस उपवास करतात, काही काही लोक विश्वासाने प्रभूच्या समोर बसून प्रार्थना करतात, त्यांना जमते, सर्वांना जमते. तब्येत सर्व देव सांभाळते. प्रिय बंधू आणि भगिनींनो, तब्येतीसाठी आम्ही आमचा विश्वास नष्ट होऊ देऊ नये. तब्येत तर सांभाळावंच लागते, एवढं जास्त आपण बिलकुल खाऊ नये असं नाही, परंतु तब्येतीचं कारण सांगून आम्ही प्रभूला कमी करू नये. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही चर्चमध्ये वगैरे आपण प्रार्थना करताना किंवा प्रभूच्या चरणाशी येताना आम्ही काय काय करतो, काय काय करतो, कधी गुडघे टेकतो, म्हणजे काय आहे, आमच्या विश्वासाचा भाग आहे. त्याग करून बसूनही प्रार्थना करता येते, उभ्याने प्रार्थना, गुडघे टेकतो, कधी कधी उभं राहून प्रार्थना करतो. कधी कधी काय होते, आमच्या गुडघ्यामध्ये त्रास आहे, कमरेमध्ये त्रास आहे, म्हणून कधी कधी आम्ही काय करतो, आम्हाला बरं नाही वाटत, तर परंतु आम्ही प्रभूच्या समोर आहे. प्रभूच्या समोर असेल तर घुटण्यात दुःख राहो, दर्द राहो, काही राहो. एक बाई पापस्वीकारासाठी आली आणि ती म्हातारी होती, तिला थोडंसं कमरेमध्ये त्रास होता आणि ती आल्याबरोबर गुडघे टेकून प्रार्थना करताना तिला ते थोडेसे झोक गेल्यासारखा झाला. आणि तेव्हा मी म्हटलो, बाई खुर्चीवर बसा. ती म्हणाले, नाही फादर, मी खुर्चीवर बसून पापस्वीकार करणार नाही, मी खुर्चीवर बसून पापस्वीकार करणार नाही. प्रिय बंधू आणि भगिनींनो, त्या बाईच्या विश्वासामध्ये किती कठोरपणा आहे, किती दृढता आहे, त्याच्यावरून आम्हाला समजते. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही कधी कधी आराधनेच्या वेळेस गुडघे टेकतो, त्याच्यामध्ये आमचा विश्वास प्रकट होते. काही काही लोक मला त्रास आहे, इकडे त्रास आहे, तिकडे त्रास आहे म्हणून ते गुडघे न टेकता प्रार्थना करतात. त्यांचं मन पाहूया आपण, त्याच्या मनामध्ये भक्ती नाही आहे, त्याच्या मनामध्ये भक्ती नाही आहे. आम्हाला भक्तीची गरज आहे, विश्वासाची गरज आहे, प्रभूशी एक होण्याची गरज आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, मांस मच्छी मटण खाणे हे न खाणे किंवा खाणे याच्यामध्ये गुन्हा नाही आहे, परंतु आमच्या भक्तीचा भाग आहे, आम्ही विश्वासाचा भाग आहे, प्रभूच्या जवळ जाण्याचा भाग आहे आणि प्रभूचा अनुभव करण्याचा भाग आहे. म्हणून या उपवास काळामध्ये मांस मच्छी मटण खाऊ नये, न खाता उपवास केलेलं बरं आहे. धन्यवाद.